नमस्कार, Paulkhuna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत. जर तुम्हाला भीती काय असते हे जाणून घ्यायचे असेल तर भानगड किल्ल्यावरची रात्र अनुभवा. परंतु येथे सायंकाळ झाली की कुणालाही फिरकण्याची परवानगी नाही. भारत सरकारने सायंकाळनंतर येथे फिरकण्यास बंदी घातली आहे. 17व्या शतकात राजा माधोसिंग यांनी या किल्ल्याची उभारणी केली होती. अतिशय भव्य दिव्य तसेच निसर्गाने वेढलेला हा किल्ला जगभरात अनपेक्षित गोष्टींमुळे कुप्रसिद्ध आहे. भानगड किल्ल्याला आशियातील सर्वात मोठा भुताटकीचा किल्ला मानला जातो. भानगड किल्ल्याचा इतिहास फार मोठा आहे. राजस्थानमधील ही एक फार प्रसिद्ध ऐतिहासिक वस्तू आहे. या किल्ल्याचा इतिहास राजा माधोसिंग आणि त्यांचे वडील राजा मानसिंग यांच्याशी जोडलेला आहे. मुळात एका तांत्रिकाला राणी रत्नावतीवर प्रेम जडले. आपल्या जादूने त्याने राणीला वश करण्याचा प्रयत्न केला. मात्र ही बाब राणीच्या लक्षात येताच तिने त्या जादूचा प्रतिकार केला आणि तांत्रिकाचा मृत्यू झाला. मरताना त्या तांत्रिकाने भानगड किल्ल्याचा नाश होईल असा शाप दिला. अनेक व्यक्तींचे या किल्ल्याविषयी अनेक अनुभव आहेत, अनेक कथा आहेत. कुणालाही रात्री किल्ल्यातून चित्र विचित्र आवाज येतात, चित्र विचित्र आकृत्या दिसतात, तसेच कुणाची तरी उपस्थिती जाणवते. या सर्व बाबींमुळे भानगडचा किल्ला संध्याकाळी फिरकण्यास बंद केला जातो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले असता या किल्ल्याचा वातावरणीय आणि भूगर्भीय अभ्यास करण्यात आला आहे. किल्ल्याच्या आजूबाजूच्या प्रदेशात रेडिओ ॲक्टिव्ह लहरी असल्याची शक्यता वर्तवली जाते, ज्यामुळे लोकांना अस्वस्थता आणि भ्रम होतो. जर तुम्हाला रहस्य या शब्दाची आवड आहे तर या ठिकाणी नक्कीच भेट द्या. निसर्ग म्हणून पाहिले तर भानगड किल्ल्याचा नजाराही अद्भुत आहे आणि रहस्य म्हणून पाहिले तर भानगड किल्ल्यावर नजरेस येणाऱ्या शक्तीही अद्भुत आहेत. किल्ल्याच्या आत विविध मंदिरे, दरवाजे आणि भव्य बांधकाम आहेत. भानगड किल्ल्याच्या आवारात सूर्यास्तानंतर प्रवेश करण्यास सक्त मनाई आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने या क्षेत्राला धोका म्हणून घोषित केले आहे. भानगड किल्ल्याचा इतिहास, दंतकथा आणि त्याच्या अनाकलनीय घटनांमुळे तो रहस्यमय ठिकाणांमध्ये अग्रस्थानी आहे. किल्ल्याची यात्रा करताना या स्थानाचा आदर राखणे आणि स्थानिक नियमांचं पालन करणं महत्त्वाचं आहे.